ठरलं तर मग मालिकेचा आजचा भाग हा खरंच खूप धमाकेदार आणि अप्रतिम असणार आहे. अर्जुन सगळ्यांना स्पष्टपणे सांगतो की तुम्ही सगळेजण या तन्वीच्या ट्रॅपमध्ये फसाल, पण मी फसणार नाही. अर्जुन म्हणतो, मी सर्वांना दाखवून देईन की खरं कोण आहे आणि खोटं कोण. आता हे बोलताना अर्जुन हा रागाने तन्वीकडे बघत असतो. नंतर तो कल्पनाला म्हणतो, मम्मा तुला सुद्धा एक ना एक दिवस नक्की कळेल, मिसेस सायलींना नात्याची तितकीच किंमत आहे जितकी तुला आहे. आता अर्जुन हा कल्पनाच्या पायाच्या इथे जाऊन बसतो आणि तिला म्हणतो, मिसेस सायली आतापर्यंत जे काही वागल्या ते कधीच खोटं नव्हतं. अर्जुन हा कल्पनाशी बोलत असताना तन्वी लगेच तनतन करत म्हणते, खोटं नव्हतं? तुम्ही तुमचं कॉन्ट्रॅक्ट लपवून ठेवलं ते खोटं नव्हतं? नवरा बायकोसारखे सणवार साजरे केलेत, पूजा केलीत, हे सगळं खोटं नव्हतं? आता ह्या तन्वीच्या बोलण्यावरती अर्जुन चांगलाच चिडतो आणि मोठ्याने ओरडून तिला म्हणतो, शट your mouth. अर्जुनच्या एवढ्या मोठ्या आवाजाने घरातले सगळेजणच एकदम शॉक होतात आणि अर्जुनकडे बघायला लागतात. चैतन्य तर एकदमच अर्जुनच्या समोर जाऊन उभा राहतो. अर्जुन तन्वीला रागाने म्हणतो, असं वारंवार बोलून माझ्या घरच्यांना भडकू नकोस तू. मिसेस सायलींनी या घरातलं प्रत्येक नातं मिसेस सायलींचं या घरातल्या लोकांशी प्रत्येक नातं खरं होतं आणि म्हणूनच त्या पूर्ण आजींना वेळेवर औषधं द्यायच्या, घरच्यांच्या सगळ्या आवडीनिवडी लक्षात ठेवायच्या. अर्जुन प्रतापरावांना म्हणतो, जेव्हा तुमच्या बिझनेसमध्ये प्रॉब्लेम झाला होता, तुम्हाला अटक झाली होती, तेव्हा सायलीने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुम्हाला सोडवलं होतं. तो प्रतापरावांना प्रश्न करतो, तिने का केलं हे सगळं? तुमचं नातं खोटं होतं म्हणून? तो अस्मिताला म्हणतो, तुझ्यावरती कर्जाचा प्रॉब्लेम झाला होता आणि घरी माणसं आली होती, तेव्हा मिसेस सायलीने तुला मदत केली होती का? तुमचं नातं खोटं होतं म्हणून? तो अश्विनला म्हणतो, अश्विन तू जे करू नये ते करायला निघाला होतास, कुणी वाचवलं तुला? तुझ्या वहिनीने ना? का तुझं नातं खोटं होतं म्हणून? अर्जुन हे सर्व प्रश्न विचारत असताना घरच्यांना सायलीने केलेलं सर्व काही आठवत असतं. आता अर्जुन घरातल्या सगळ्यांनाच विचारतो की माझ्या फायनल प्रश्नाचं उत्तर द्या. अर्जुन हे सर्व प्रश्न विचारत असताना घरच्यांना सायलीने केलेलं सर्व काही आठवत असतं. आता अर्जुन घरातल्या सगळ्यांनाच विचारतो की माझ्या फायनल प्रश्नाचं उत्तर द्या. मिसेस सायली माझ्याशी भांडून प्रतिमा आत्यांना शोधायला अलिबागला गेल्या होत्या. वीस वर्षांनी वीस वर्षांनी पूर्ण आजीची तिच्या मुलीशी भेट घडवली. आपल्या आईवर करावं तितकंच प्रेम त्यांनी प्रतिमा आत्यांवर केलं. तिला माणसात आणलं, एका लहान मुलासारखं तिला बोलायला शिकवलं. अर्जुन आता खूपच इमोशनल झालेला असतो, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो म्हणतो की हे सगळं त्यांनी केलं तुमच्या सगळ्यांसाठी, त्यांचं नातं खोटं होतं म्हणून. अर्जुन म्हणतो, फाईन, तुम्हाला अजूनही सर्व खोटं वाटत असेल तरीही मी प्रयत्न करीत राहीन आणि हे प्रूफ करेल की मिसेस सायली कधीच खोटं नव्हत्या. या घरासाठी त्यांचं नातं खोटं नव्हतं, काहीच खोटं नव्हतं. आणि मग अर्जुन तिथून निघून जातो. आता घरातले सगळेजणच अर्जुनच्या या बोलण्याचा विचार करतात.